Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक 1000 रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि 3000 रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
विनापरवाना पिस्तूल बाळगणाऱ्या दोघांना अटक. दोन आरोपींकडून पाच पिस्टलसह 12 काडतुसे जप्त. रमा उद्यान कॉलनी येथे ऑक्सिजन पार्क या ठिकाणी बेकायदेशीर देशी बनावटीचे गावठी पिस्तूल विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी अटक केलेली असून त्यांच्याकडून 3,20,000 रुपये किमतीचे पाच देशी बनावटीचे गावठी पिस्तूल तसेच 12,000 रुपये किमतीचे 12 जिवंत राऊंड पोलिसांनी जप्त केलेले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी मलिक सलीम शेख, वय 25, राहणार राजावत कॉलनी, दत्तनगर, बामनोली, तालुका मिरज, प्रथमेश उर्फ पाट्या सुरेश पाटोळे, वय 22, राहणार झील इंटरनॅशनल स्कूल पाठीमागे, बामनोली, तालुका मिरज या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी राजेंद्र सिंग उर्फ गोलू सिंग बडवानी सिंग टकराना, ग्राम उमरटी, पोस्ट बलवाडी, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश हा फरार आहे. police त्याचा शोध घेत असून दोन आरोपींकडून पोलिसांनी 3,32,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या कारवाईमध्ये police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक police निरीक्षक दत्तात्रय पुजारी, police उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक police फौजदार अनिल ऐनापुरे, police हवालदार अमोल ऐदाळे, आमसिद्ध खोत, बसवराज शिरगुप्पी, बाबासाहेब माने, इम्रान मुल्ला, संकेत मगदूम, सुशील मस्के, शिवाजी सिद, अनंत कुडाळकर, रोहन गस्ते, Ganesh Shinde, police head constable Kaji Rane, police constable Abhijit Patil, cyber police Thane यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.